छत्रपती संभाजीनगर शहरात एटीएम मशीनला बेल्टच्या साह्याने थार जीपला बांधून चार चोरट्यांनी बाहेर ओढून फोडण्याचा प्रयत्न केलाय. मात्र त्यांचा हा प्रयोग फसल्याने चोरट्यांनी तेथून धूम ठोकली आहे. हा सर्व प्रकार सोमवारी पहाटे चार वाजेच्या सुमारास शहानूरवाडी दर्गा परिसरातील एस बी आय बँकेच्या शाखेतील एटीएम येथे घडलाय. या घटनेत एटीएम मशीन आणि केबिनमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे देखील नुकसान करण्यात आले. हा सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या प्रकरणी विशाल हरिदास इंदुरकर यांनी पोलिसांना फिर्याद दिली आहे की ते एस बी आयच्या शहानूरवाडी शाखेत मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार सोमवारी पहाटे तीन ते चार वाजेच्या दरम्यान चार चोरट्यांनी बँकेच्या एटीएम मशीनला महिंद्रा थार जीपला बोल्टच्या साहाय्याने बांधून मशीन बाहेर ओढण्याचा प्रयत्न केलाय. तसेच स्क्रू ड्रायव्हरने एटीएमचे कव्हर उचकटण्याचा प्रयत्न करत सीसीटीव्ही देखील फोडले होते. मात्र हा प्रयत्न फसल्याचं समजताच या चोरट्यांनी तेथून धूम ठोकली. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक मारुती खिल्लारी यांनी जवाहरनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून घेतला असून या प्रकरणी पुढील तपास जमादार जाधव हे करत आहे.
जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीत चार आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पावणे चार वाजण्याच्या सुमारास एका थार गाडीमधून चार इसम येऊन सहकार चौकीतील एस बी आयचे ए टी एम ओढून बेल्ट लावून ओढून नेण्याचा प्रयत्न केल्याची घटना आहे. सदर घटनेवर घटनेच्या अनुषंगाने बँकचे कर्मचारी यांचे तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आम्ही C C T V footage पाहून तसेच इतर तांत्रिक विश्ले मदत घेऊन आरोपी पकडण्यात प्रयत्न करत आहोत. सदरच्या गुन्ह्याचा तपास हे पोलीस उपनिरीक्षक केदारे हे करत आहेत. आम्ही सदरचा गुन्हा लवकरात लवकर उघड आणण्याचा प्रयत्न करीत आहोत.